आज आपण पाटाखाली बोंबील ठेवणार आहोत जवळजवळ अर्धा तास आणि मग आपण बोंबील फ्राय करणार आहोत. बोंबील सर्वांना आवडतात, पण ओलसर आणि गिजगिजीत असे बोंबील आपण इन्स्टंट करायला गेलो तर मग तसे होऊन जातात. पण थोडीशी मेहनत घेतली आणि थोडीशी जर तुम्ही एखादं वजनदार असं एखादं सामान किंवा एखादा दगड जर तुम्ही या बोंबिलावरती ठेवाल ना तर अतिउत्तम, म्हणजे त्याच्यातलं सर्व पाणी निघून जातं आणि एक कुरकुरीत अशी आपल्याला बोंबील खायला मिळतात. तर पहिल्या प्रथम आपण हे बोंबील सर्व स्वच्छ करून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आहेत आणि ॲक्च्युली मी मच्छीवाली करून याची डोके वगैरे काढून आणलेले आहेत. आणि मग मध्ये जो त्याचं एक शीर आहे किंवा याचा एक काटा असतो, काटा ॲक्च्युली नसतो, मणका असतो बोंबिलाला, तर तो जो मणका आहे ना त्या लगत आपल्याला असं मधून आपल्याला धारदार सुरीनं कापून घ्यायचं आहे. कापून घेत असतेवेळी ना आपला हात मात्र सांभाळायचा आहे, कारण हे अगदी बुळबुळीत असतो बोंबील आणि पटकन सुरी आपली आपल्या बोटावरती सुद्धा येऊ शकते, तर त्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि मधून आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. आता ॲक्च्युली मी लांबट बोंबील फ्राय नाही करत आहे, तर बोंबिलाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मग ते मधून असे आपण कापून घेतलेले आहेत. तर चला आता आपण या भांड्यामध्ये अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता अर्धा चमचा मीठ घेतल्यानंतर आपण लिंबू ॲड करून घेऊयात. ॲक्च्युली अर्धा वरचा लिंबू आपला जर आपण पिळून घेतला तर छान. आणि आता अर्धा चमचा आपल्याला हळद सुद्धा ॲड करून घ्यायची आहे. तर आता पाहू शकता हे मी का घातलेलं आहे, कारण यामुळे पाणी ॲक्च्युली बोंबिलाचं जे आहे ते निघण्यास तर मदत होतेच, सोबत जो मच्छीचा वास असतो ना उग्र असा, तर तो येत नाही आणि खूप छान अशी आपली बोंबीला चव सुद्धा येते. तर आता पाहू शकता सर्व आपले बोंबिलाचे तुकडे आपण यामध्ये ॲड केलेले आहेत आणि आपण हे सर्व बोंबील जे आहेत त्या बोंबिलाला आपण घातलेलं जे साहित्य आहे ते लावून घेऊयात. ॲक्च्युली मीठ आणि आपण लिंबू आणि हळद ॲड केलेली आहे. तर यामध्ये व्यवस्थित असं आपण हे बोंबील जे आहेत ते मिक्स करून घेऊयात. आता पाहू शकता आपले बोंबील पाट्याखाली ठेवायला तयार आहेत. तर पहिल्या प्रथम आपण पेपर घ्यायचा आहे, पेपर चांगला पसरवायचा आहे, एक दोन पानं खाली असतील तरी अतिउत्तम. आणि त्यावरती हे बोंबिलाचे तुकडे आपण अशा पद्धतीने ठेवणार आहोत. अशा पद्धतीने हे बोंबिलाचे तुकडे ठेवलेत की मग आपण यावरती पाटा ठेवणार आहोत. ॲक्च्युली जो आपण वापरतो मसाले वगैरे वापर म्हणजे आपण जे मसाले वगैरे बारीक करण्यासाठी पाटा वापरतो तो पाटा तुम्ही ठेवला तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे समजा पाटा वगैरे नसेल तर तुम्ही परात ठेवा याच्यावरती आणि परात ठेवायची आणि त्याच्यावरती पाण्यानं भरलेलं एखादं भांडं ठेवायचं आणि त्यामुळे सुद्धा बोंबिलातलं छान असं पाणी निघून येतं. तर पाहू शकता आपण बोंबिलाचे व्यवस्थित असे पेपरावरती एका लाईनमध्ये आपण लावून घेतलेले आहेत.
एका लाईनमध्ये लावायचं, कारण मग याच्यावरती आपल्याला जे काही जड वस्तू आहे ती ठेवायला इझी होईल आणि व्यवस्थित आपण हे कव्हर करू शकू. अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचे आहेत बोंबिलाचे तुकडे. आता पाहू शकता जो पाटा आहे तो पाटा आपण याच्यावरती अशा पद्धतीने ठेवत आहोत, जेणेकरून सर्व बोंबील जे आहेत ते आपले या पाट्याखाली दाबले जातील आणि व्यवस्थित असं या बोंबिलातील पाणी आपलं निघलं जाईल. तर या पद्धतीने आपण हे बोंबील असे ठेवलेले आहेत. हा पाटा असा ठेवलेला आहे. तर जवळजवळ आपल्याला एक वीस ते तीस मिनिटं हा पाटा जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मग आपोआप तुम्ही पाहाल जे बोंबील असे अगदी पाण्याने भरलेले असतात ते पाणी सर्व निघून जाईल. पाहू शकता तुम्ही पेपरवरतून पाणी ॲक्च्युली खाली निघून आलेलं आहे. तर आता आपल्याला हे बोंबील धुवायचे नाहीये, सरळ आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले बोंबील जे आहेत ते अगदी चपटे असे झालेले आहेत. आता आपण हे सर्व ताटामध्ये काढून घेऊयात. एकदा का पाणी निघालं की मग याच्यामध्ये ॲक्च्युली पाणी सोक केलं जात नाही. आता जो तवा आहे तो तवा आपण गरम करून घेतलेला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर आपण तेल घालूयात आणि तेल घातल्यानंतर आपण थोडा वेळ तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्या. आता गॅस आपण स्लो करून ठेवूयात आणि तोपर्यंत आपण जे बोंबलाचे तुकडे आहेत तर त्या बोंबिलाच्या तुकड्यांना मसाला बनवून घेऊयात लावण्यासाठी. आता माझ्या घरी हे अशा पद्धतीने बोंबील बनवले जातात ॲक्च्युली, तर तीच पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपल्याकडे जो लाल मसाला आहे तो आपण घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गरम मसाला अगदी थोडासा घ्यायचा आहे, एक अर्धा चमचा गरम मसालाही आपण ॲड करत आहोत यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही तर ऑप्शनल आहे, घ्यावाच असं काही नाही. आता अर्धी वाटी जे आहे ते आपण बेसनाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ चवीनुसार आपल्याला अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपण मगाशी सुद्धा मीठ अर्धा चमचा ॲड केलं होतं आणि आता आपल्याला पिठाला मीठ लागायला हवं म्हणून आपण ॲड केलेलं आहे. आणि हे सर्व असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर असा दाबून घ्यायचा आहे आपल्याला बोंबील पिठामध्ये आणि मग आपल्याला तो तेलामध्ये सोडायचा आहे. पिठामध्ये बोंबील दाबल्याने काय होतं, पाणी पूर्ण असं त्याला लागत नाही आणि मग आपला बोंबील व्यवस्थित फ्राय होतो आणि मेन म्हणजे तव्याला आपल्या चिटकत नाही. तर म्हणून आपण पिठामध्ये बोंबील दाबून घ्यायचा आपण यामध्ये जेव्हा सोडणार आहोत तव्यामध्ये तेव्हा. आणि पाहू शकता आपण या तेलामध्ये डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही शालो फ्राय सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही हे बोंबील फ्राय करून खाऊ शकता. मस्त आणि कुरकुरीत असे होतात. या पद्धतीने तुम्ही जेव्हा बोंबील बनवाल ना तेव्हा तुम्हाला चव काही वेगळीच लागणार आहे आणि खूपच छान आणि कुरकुरीतपणा येतोय बोंबिलामध्ये आणि चविष्ट होतात. अगदी ते बिळबिळीच्या आतमध्ये जे गर असतो ना तर त्या गराला सुद्धा अगदी कुरकुरीतपणा येतो. मस्त बोंबील होतात, छान बोंबील होतात. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. थोडीशी मेहनत आहे पण खूप चवदार असे हे बोंबील तुम्हाला खायला मिळतील. तर पाहू शकता आपण आपले बोंबील फ्राय होत आहेत. तर एका बाजूने चांगले फ्राय झाले की मगच दुसऱ्या बाजूने पलटायचे आहेत. सतत हलवा हलव करायचे नाही, कारण हे बोंबील आहेत, मऊ आहेत आणि जोपर्यंत त्यांना कडकपणा येत नाही ना तोपर्यंत सतत जर तुम्ही हलवाल तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते किंवा त्याचे तुकडे जे आहेत ते अगदीच लिबलिबीत असतात, त्यामुळे मग ते बोंबील आपल्याला नीट फ्राय होणार नाही. तेव्हा एका बाजूने व्यवस्थितपणे आपल्याला पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचे आहेत आपले हे बोंबिलाचे तुकडे. तर ॲक्च्युली अख्खे बोंबीलही आम्ही फ्राय करतो, पण ॲक्च्युली असे तुकडे ॲक्च्युली आम्ही सहसा तुकडेच बनवतो आणि मग आम्ही फ्राय करतो. तर त्याच पद्धतीने मी आपल्याला दाखवलेलं आहे किंवा दाखवत आहे. आता पाहू शकता आपले हे बोंबील जे आहेत ते बऱ्यापैकी फ्राय झाले की मग आपण हे बोंबील कडेला काढून घ्यायचे आहे आणि मध्ये तेलामध्ये आपल्याला दुसरे जे बोंबिलाचे उरलेले तुकडे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असा लालसर कलर आलेला आहे आणि मध्ये सुद्धा आपण बोंबील ॲड करून घेतलेले आहेत आणि कडेचे जे बोंबील आहेत ते हे मधले बोंबील शिजेपर्यंत छान असे क्रिस्पी होतात. पाहू शकता या पद्धतीने सुंदर असा गोल्डन असा कलर आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे. आणि आता आपण हे जे बाजूला बोंबील आहेत ते बोंबील आपण काढून प्लेटमध्ये घेऊयात. टिश्यू पेपरमध्ये ॲक्च्युली घेतलं तर अतिउत्तम, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते सुद्धा निघून जाईल. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही जेव्हा बोंबील फ्राय करणार आहात तर तेव्हा मसाले जे मी बनवले होते त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केली तरी अतिउत्तम. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट ॲक्च्युली ॲड करू शकता. खूप छान अशी चव येते अद्रक लसूणची पेस्ट ॲड केल्यानंतरही. तर आता कडेने जे आपले बोंबील पहिल्या प्रथम फ्राय केलेले आहे ते मी ठेवून दिले होते, तर ते आपण काढून घेऊयात.
छान कुरकुरीत भाजलेले आहेत. आणि आता मधले जे बोंबील आहेत, म्हणजे बोंबिलाचे आपले तुकडे आहेत, तेही व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात. तुम्ही उलत्याच्या सहाय्याने उलटू शकता किंवा चिमट्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही असे पलटून घेऊ शकता. आणि पाहू शकता मस्त असे कुरकुरीत असे आपले बोंबील तयार आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.